ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 5 श्रीमती जानकीबाई मढवी मंगल कार्यालयात श्री संताजी प्रगती मंडळ नवी मुंबई यांच्या 25व्या रौप्य महोत्सवी कौटुंबिक स्नेहसंमेलन पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व संताजी महाराज यांच्या फोटोला हार अर्पण करून व स्वागत गीताने झाली. संताजी महाराज यांचे 14वे वंशज सन्माननीय श्री जनार्दन जगनाडे हे अध्यक्षीय पाहुणे म्हणून, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध उद्योजक रवींद्र वैरागी, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक समाज सेवा आघाडीचे अध्यक्ष सुभाष पन्हाळे, संताजी प्रगती मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र रहाटे, कार्याध्यक्ष किरण आमरे, सचिव संजीव मुटे, मुरलीधर सावरकर, सुभाषराव मलवे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मंडळाचे सचिव यांनी प्रास्ताविक केले. व्यासपीठावर अनेक मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला आलेल्या महिलांना हळदी कुंकू व वाण वाटप करून सन्मानित करण्यात आले. तसेच तेली समाज सभासद नोंदणी करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा ऐरोली तालुका मंडळ अध्यक्ष अशोक पाटील, माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे, अंकुश सोनवणे, जनार्दन जगनाडे, रवींद्र वैरागी व इतर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. यावेळी विजय मुटे तसेच त्र्यंबकराव बोरस्ते यांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, सेवानिवृत्त नागरिकांचा सत्कार तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच तेली समाज कार्याची चित्रफीत दाखवण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक व बच्चे कंपनी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रद्धा वालेकर व नम्रता जाधव यांनी केले. यावेळी स्नेह भोजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र रहाटे, सरचिटणीस संजय मुटे, मुरलीधर सावरकर, सेवानिवृत्त लेखाधिकारी नवी मुंबई महानगरपालिका व महाराष्ट्र संघटक प्रांतिक तैलिक समाज सेवा आघाडी व इतर मंडळाचे कार्यकारिणी यांचे सर्वांचे आभार प्रकट केले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
लोकांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्याच आहेत आणि दादांचा नेहमी सातत्याने एक आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला नक्कीच शिकवण आहे की सर्वसामान्य तळागाळात लोकांना एकत्र घेऊन जाणं, सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र ठेवणं, त्याचाच एक भाग म्हणून हे तेली समाज या ठिकाणी खऱ्या अर्थाने ऐरोलीमध्ये काम करतोय आणि या मंडळाच्या माध्यमातून पूर्ण ठाणे जिल्ह्यातून तेली समाजाचे लोक एकत्र झालेले आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला अतिशय आनंद आहे. या मंडळाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि या मंडळाच्या माध्यमातून एक भविष्यामध्ये एक नवी मुंबईमध्ये सर्व समाजाची जसे समाज मंदिर आहेत तशा पद्धतीचं एक या ठिकाणी तेली समाजाचं एक संताजी नावानी संताजी धनागडे महाराज नावानी एक समाज मंदिर असावं अशी त्यांची इच्छा भावना एक त्यांनी व्यक्त केलेली आहे. मी देखील आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करून सिडकोच्या माध्यमातून गणेशजी नाईक साहेबांना निवेदन देऊन ते देखील आपण या ठिकाणी या समाजाला देखील न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी करूया. मी सर्व या तेली समाजाच्या लोकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आजच्या कार्यक्रमाला खूप खूप त्यांना अशीच त्यांची प्रगती होत राहो अशी सदिच्छा देतो. धन्यवाद.
प्रथमतः नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत असताना आज संताजी प्रगती मंडळ दरवर्षीप्रमाणे हे 25वं वर्ष या मंडळाचं आहे आणि या हॉलमध्ये स्नेहसंमेलन करण्याचा जो त्यांचा मानस आहे, खरोखर मी या मंडळाला हार्दिक शुभेच्छा देते. कारण संताजी प्रगती मंडळ हे एक मंडळ नसून एक जिव्हाळा आहे, माणुसकीचा जिव्हाळा आहे. नातेसंबंध जुळून कसे राहतील हा यांचा प्रयत्न असतो. कारण एरवी तर आपण आपलं गाव सोडून नव्या मुंबईमध्ये आपण सर्व आपल्या मुलांचं शिक्षण म्हणा किंवा आपला उदरनिर्वाह करण्यासाठी प्रत्येकजण आलेला आहे आणि त्यातल्या त्यात हे मंडळ खरोखर मी या मंडळाचा आभार मानेन, कारण या मंडळानेच प्रत्येक जिल्ह्याचं नव्या मुंबईमध्ये हा तेली समाज विखुरलेला आहे, त्यांना एकत्र यायचं हे साधन आहे म्हणजे संताजी प्रगती मंडळ आणि त्यांना ते काम करत आहेत, यापुढेही करत राहतील. आणि या मंडळाने खरोखर ज्येष्ठ नागरिक असतील, शाळकरी मुलं आहेत, मुलांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार केलेला आहे. म्हणजे हे या समाजामध्ये जेवढं जेवढं त्यांना शक्य होईल तेवढं त्यांचं काम करत आहेत आणि खरोखर या मंडळाला मी हार्दिक शुभेच्छा देईन. आणि शुभेच्छा देत असताना मंडळाचा एक निर्भय आहे, एक निर्धार आहे की नव्या मुंबईमध्ये तेली भवन हे उभं राहण्याचा प्रयत्न करत आहोत. खरोखर ही चांगली सदिच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि ही इच्छा सगळ्यांची पूर्ण होण्याकरता सगळ्यांचा हातभार लागला पाहिजे, त्यात आम्हीही असू. खरोखर भवन हे झालंच पाहिजे, तेली भवन झालंच पाहिजे. याच्यासाठी जो प्रयत्न करावा लागणार तो आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत असं मी आशा बाळगते आणि पुन्हा या प्रगती मंडळाला मी हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त तेली समाजाचे संताजी प्रगती मंडळ हे नवी मुंबईतील एकमेव मंडळ आहे. गेली 25 वर्ष सतत कार्यरत राहून आजचा या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय वनमंत्री लाडके गणेशजी नाईक साहेब या कार्यक्रमात उपस्थित राहणार होते, पण पक्षाचा कार्यक्रमानिमित्त ते आज इथे हजर असल्यामुळे त्यांचे शुभेच्छुक माजी नगरसेवक आमचे मित्र अशोकजी पाटील साहेब इथे उपस्थित राहून आम्ही त्यांच्यापुढे एकच संकल्प सोडला की हे मंडळ गेली 25 वर्ष नवी मुंबई शहरामध्ये कार्यरत असून अनेक सामाजिक कार्यक्रम करीत आहे. अशातच आम्ही 2000 साली ऐरोली स्थित सेक्टर 14 येथे चौकाचं नामकरण नवी मुंबईचे प्रथम महापौर डॉक्टर संजीवजी गणेश नाईक यांच्या हस्ते केलेलं आहे. आणि आत्ता मागच्या वर्षीच अगदी मंडळाने यशस्वीने प्रयत्न करून शिस्तबद्ध कारभार ठेवून ATG प्रमाणपत्र प्राप्त केलेलं आहे. पुढील संकल्प एवढाच की या मंडळासाठी इतर मंडळाप्रमाणे या नवी मुंबई शहरामध्ये कुठेतरी संताजी भवन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आणि त्याला शुभेच्छुक म्हणून जे आपले नगरसेवक इथं आलेले होते त्यांनी वचन दिलं आम्हाला की या मंडळासाठी संताजी भवन इथे नक्कीच होणार. त्याचं कारण हे आहे की समाधीस्थळ संताजी महाराजांचे जे समाधीस्थळ चौदुंबरेला आहे इथे महाराष्ट्र शासनाने 65 कोटी मंजूर करून तिथे डेव्हलपमेंट आराखडा सुरू केलेला आहे. टोटल 9 एकरवर त्यांचं हे डेव्हलपमेंट सुरू आहे. तसेच नागपूर येथे आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी नागपूर येथे जगनाडी महाराज चौकाला एक आर्ट गॅलरीचं रूप देऊन तिथे पण एक आर्ट गॅलरी तयार केलेली आहे आणि त्याचे फायदे गोरगरीब जनतेला तिथे होत आहे. त्याच धर्तीवर नवी मुंबई शहरामध्ये एक संताजी भवन जर झालं तर एक तेली समाजाचे टोटल राज्यातील जे कोणी तेली समाज आहे गोरगरीब त्या सगळ्यांना इथे एक राहण्याची एक जागा तर होईलच, शिक्षणासाठी जे काही विद्यार्थी येईल त्यांच्यासाठी मग एक चांगला उपयोग इथे होईल. तसेच समाजाकडून ज्या सामाजिक गोष्टी करायच्या आहे त्या त्या माध्यमातून ते पूर्ण करण्याचा आम्ही आज पूर्णपणे निर्धार केलेला आहे आणि ते आम्ही करून घेणार याचं आम्हाला श्री अशोक पाटील साहेबांनी वचन दिलेलं आहे.
संताजी प्रगती मंडळाला 25 वर्ष पूर्ण झाले. या मंडळाचा कार्यक्रम होत असताना आपला अत्यंत होत आहे. मंडळाने जे 25 वर्षामध्ये ऐरोली विभागात, नवी मुंबई विभागात बऱ्याचशा प्रमाणात काम केले, त्याच्यात प्रामुख्याने गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत, लेखन साहित्य मदत, तसेच वैद्यकीय मदत अशा विविध प्रकारचे कार्यक्रम राबवून समाजातील गोरगरीब मुलांना जास्तीत जास्त फायदा देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचप्रमाणे संताजीचे कार्य पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 8 डिसेंबर 2019 रोजी संताजीची जयंती नवी मुंबई महानगरपालिकेत साजरी करण्यात आली. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेचे प्रथम महापौर डॉक्टर संजीव गणेश नाईक यांच्या हस्ते 2003 मध्ये ऐरोली सेक्टर 14 येथे संताजी जगनाडे महाराज चौकाचे नामकरण करण्यात आले, जेणेकरून समाजाला संताजीची माहिती मिळावी. संताजी जगनाडे महाराज हे तुकाराम महाराज यांचे समकालीन होते आणि 14 टाळेकऱ्यापैकी होते. त्यांनी आपल्या लेखणीतून तुकाराम गाथा, शंकर दीपिका इत्यादी ग्रंथाची निर्मिती करून समाजाला एक समाज प्रबोधनाचं काम उत्कृष्ट प्रकारे केले आणि त्याच कार्याचा वसा घेऊन संताजी प्रगती मंडळ सगळ्या समाज बांधवाच्या वतीने हे 25वं वर्ष साजरा करण्यात येत करत आहे.
संताजी प्रगती मंडळमध्ये मी गेली 10 वर्ष कार्यरत आहे. इकडचा माझा अनुभव पण खूप चांगला आहे. तसेच इथे जे कार्य करण्याची सतत संताजी महाराजांचं भवन होण्यासाठी जी धडपड चालू आहे त्याला सर्वांनीच पुढे कार्यक्रम संताजी महाराजांचं भवन होण्यासाठी सर्वांनी मदत करावी आणि लवकरात लवकर भवन झाल्यानंतर त्याचा उपयोग सर्वांसाठीच होईल अशी मी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
संताजी ऐरोली सारख्या ठिकाणी महाराष्ट्रातले 36 जिल्ह्यातले जे तेली समाज बांधव एकत्र गेले 25 वर्ष बांधलेले आहेत, तसंच महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी इतर जिल्ह्यातले तालुके लोक समाज बांधव येतात तिथं सगळ्यांना एकत्र घेऊन असं एक संमेलन दरवर्षी होत राहावं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी बाहेरचे लोक विविध कारणामुळे येतात त्यांचं त्या त्या गावामध्ये एकत्र होऊन संताजी महाराजांचं स्मरण केलं जावं, ही संताजी महाराजांची ऐक्याची भूमिका राहील असं माझं मत आहे. जय संताजी.
ऐरोली वार्ता या न्यूज चॅनलच्या माध्यमातून ऐरोली विधानसभाचे स्थानिक आमदार माननीय गणेशजी नाईक साहेब, तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री व आमच्या तेली समाजाचे निवडून आलेले राज्यातले आमदार, केंद्रातले खासदार यांना आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे की नवी मुंबई शहरामध्ये संताजी जगनाडे महाराजांचं भवन व्हावे अशी सर्व तेली बांधवांची इच्छा आहे. या इच्छेला लवकरात लवकर आपल्या माध्यमातून पूर्णत्वास न्यावे ही विनंती. जय संताजी.
जो कार्यक्रम आज या ठिकाणी केलाय तो तसं पाहिलं तर न भूतो न भविष्यती, आज त्यांचा 25वा रौप्य महोत्सव आहे, परंतु हा आदर्श देशातल्या इतर समाज बांधवांनी सुद्धा घ्यावा ही मी संताजी महाराजांच्या वंशज या नात्यानं या ठिकाणी या समाजाला करतोय. अशीच प्रगती उत्तरोत्तर या ऐरोलीतील तेली समाजाची हो, त्यांच्याबरोबर इतर समाजाने त्यांचा आदर्श घ्यावं एवढीच माझी इच्छा आहे.
रौप्य महोत्सव वर्षानिमित्त तेली समाजाचा जो मेळावा झालेला आहे, हा मेळावा इतका उत्कृष्ट आणि चांगला झालेला आहे. त्या निमित्ताने आमचे संत जगनाडे महाराजांचे वंशज सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी सर्व कार्यकर्त्यांचे सन्मानपूर्वक आभार मानले आणि त्यांना प्रोत्साहन पण दिलेलं आहे.
आणि आमच्या चालत्या ज्येष्ठ नागरिकांचं ते सुरुवातीपासून आम्ही जे पाया रचला या समाजासाठी ऐरोलीमध्ये, त्यांचा सुद्धा त्यांनी सन्मान केलेला आहे. त्याबद्दल खरोखर आम्ही सर्वजण त्यांचं ऋणी आहोत आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, समाजासाठी त्यांची सेवा चांगली हो आणि हा समाज असाच पुढे जात राहो, प्रगतीपर राहो, ही सर्व प्रार्थना करून त्यांना आशीर्वाद देत आहोत.
मंडळ कार्यरत आहे. त्यामधले आधीचे कार्यकर्ते सिनियर सिटीजन झालेले आहेत आणि आता तरुण वर्गाकडे हा कार्याचा भाग सोपवला गेला आहे आणि ते इतके उत्कृष्ट काम करतायत की वाखवण्यासारखंच आहे. या सगळ्यांना माझ्या मंडळात, या सगळ्या कार्यकर्त्यांना माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. असेच उत्तरोत्तर हे असंच कार्य करत राहो ही संताजी जगनाडे महाराजांकडे प्रार्थना. धन्यवाद.